Hello, good morning everyone and welcome back to my channel. आज आहे मंडे 7th of January आणि आमची मॉर्निंग खूप ब्राईट आणि हॅपी झाली आहे. आणि इथे आम्ही सकाळी हनुमान चालीसा लावतो, म्हणजे तिला खूप आवडतं. चलो से हाय. आज स्पेशल काय तर आज मम्मा येणार आहे माझी फॉर अ वीक्स टाईम आणि we are going to have lots of fun, so stay tuned. Yeah yeah yeah, welcome.
वा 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 वा, हातू आला केला मला.
लवकर, आमची पिलू थांबली आहे, पळा लवकर. कसा होता प्रवास तुझा?
एकदम मस्त, खूप छान. पटकन आलो आम्ही, 15 तेच बोलले मी, लवकर आलो, थोडं थोडे गप्पा मारत मारत आलो बाई आपण.
गप्पा मारत.
हा, म्हणून पटकन झालं. किती वेळ झोपलो
आजी रेडी आहे पिल्लू सोबत. ये माझं ससा is ready.
असं हो.
कोण आलं ग सोनू?
आले बाबू. असे माझी सेना ओळखलं माव तुम्हाला? माव तू ओळखलं मला? डिस्टर्ब केलं का तुला? गायगायची वेळ का तुझी? बुडू हे चिकलू हास्य.
दुपार झाली होती आणि नुकतंच आमचं लंच झालं होतं. मी आणि स्वप्नील मस्तपैकी मम्मा आणि न्यूसोबत गप्पा मारत बसलो होतो. त्या दिवशी आम्ही फार काही रेकॉर्ड करू शकलो नाही, पण नेक्स्ट डे आम्ही खूप मजा केली आहे. So stay tuned.
The next day.
Hello, this is next day आणि आता झाली आहे संध्याकाळ. आम्ही आता निघालो आहे गजानन महाराजांच्या मठात आणि ते आहे सांगवीमध्ये. सो मी तुम्हाला घेऊन चालली आहे आणि आम्ही नियतीला आणि मम्मीला पण घेऊन चाललो आहे. मम्मीनी पाहिलंच नव्हतं आणि आम्ही एकदा जाऊन आलो आहे. सो let's see, आज मी ट्राय करेन गजानन महाराजांचं मठ दाखवायला, कारण तिथे नो फोटोग्राफी लिहिलं आहे कदाचित, पण let's see, जर अलाउड असेल तर I definitely sure take. So stay tuned. बऱ्याच दिवसांनी बाहेर चाललो आहे. खूप कंटाळा येतो घरात बसून सुद्धा, म्हणून आज विचार केला की थोडं जवळ मंदिरात जाऊन येऊ. सो निघालो आहे आम्ही आणि नियती ॲज युजल डॅडूकडे आहे. तिला खूप मजा वाटते बाहेर जायला. हो ना नियू? सोनू हाय श्रीश,
आमच्याकडे बघ छोटा बाबू, बघ, बघितलं तू?
बस येताना बघितलं.
हे बघ.
तुला माहिती तिचं नाव काय आहे?
नाही.
नियती कशी बघतो तुझ्याकडे. दादा आहे ना दादा.
<laughs>
जा खेळायला जा. जायचं का तुला?
दादासोबत फुटबॉल खेळायला जा पिलू. जाते?
Karate बंद आहे का?
हां.
बंद आहे
हां, आणि मी बंद केले.
का? कुठल्या बेल्ट पर्यंत पोचलेला?
येलो.
येल्लो. चला, let's go.
Yes, let's go.
तर मस्त केलं, बाहेर जातो आपण असं.
हा.
तर मस्त का बाहेर जातो. आज मी केली आणि मी कंप्लेंट केली होती मम्मी पप्पा.
हो ना, मम्मी दुपारी म्हटली नियतीला, मम्मी पप्पा एकटेच जातात फिरायला, आम्हाला कोणी नेत नाही. मग आता मी नियतीला आणि मम्मीला घेऊन चाललोय.
नाही, आपण घरी कंप्लेंट केलेली सर दोघींनी, गॉसिप पण केलेला.
गॉसिपिंग केलेली. नियती चालली आहे आपल्या नानीकडे. चला, ट्रान्सफर. ही एकच अशी वेळ असते जेव्हा मला पुढे बसायला मिळतं, <laughs> कारण मम्मी तिला धरते. आता आम्ही चाललो आहे मंदिरात. चला, गणपती बाप्पा मोरया. 13 मिनिट्स लागणार आहेत आपल्याला पोचायला आणि खूप जवळ आहे म्हणून आम्ही निघालोय संध्याकाळचं. छान वाटतंय, वातावरण पण सुंदर असतं पुण्याचं ॲज युजल. फक्त कदाचित गर्दी असू शकते, कारण आज आहे शेवटचा गुरुवार मार्गशीर्षचा आणि कदाचित गर्दी असू शकते. So let's see.
किती मोठं झालं बाबा, सांगतो पण.
खूप छान आहे आणि ऍक्च्युली सगळं मिळतं इथे. लेफ्ट साईडला इथे मार्केट आहे आणि हे मंदिर आहे. इथे बरीच पार्किंगला जागा असते, सो तुम्ही कार आणू शकता, बाईक आणू शकता आणि you can park it in front of the temple.
हे मेडिटेशन सेंटर आहे, जस्ट बिनीथ the temple. खाली येऊन इथे आपण मेडिटेशन करू शकतो.
Later that same evening.
आम्ही आलो फायनली घरी आणि आमचं दर्शन खूप सुंदर झालं. अजिबात गर्दी नव्हती मंदिरामध्ये. दर्शन अगदी इझी, खूप छान वाटलं मंदिरात जाऊन. ॲज युजल खूप पॉझिटिव्हनेस होता, भजन चालू होते आणि आम्ही ऑलमोस्ट 7:15ला निघालो. 7:30ला तिथे आरती असते, ती आम्ही अटेंड नाही करू शकलो कारण नियतीसोबत आम्ही जास्त वेळ बाहेर नाही राहू शकत. तर हा होता माझा दिवस आणि हा होता आमचा vlog. सो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा vlog कसा वाटला. Do like, share and subscribe to my channel. मी लवकरच नेक्स्ट vlog मध्ये येईन. Till then take care, bye.